हाय मित्रांनो, तर मी आता आलोय रानात सोया काढायला. तर तुम्हाला माहीतच आहे, ज्याच्याकडं आहे वावर त्याच्याकडं आहे पावर. चला सोया काढूया. मम्मी पण आले बघा, तिकडच्या साईडला पप्पा पण आहेत आणि मी पण आहे बरं का. हा, लय दिवस झालं म्हणत होतो काढायचं काढायचं, पण पाऊस काय थांबायचं नावच घेत नव्हता. आज उघडला, आत्ता म्हणलं सुट्टी द्यायची नाही. मग काय, बघता बघता रान पूर्ण पाडून झालं आणि असं रचायला पण लागलो. आता काय सगळं गोळा करायचं आणि मोठा ढीग करून रचून ठेवायचं. राहिलेला तर मम्मी काढायला लागली. एक रान गोळा करून झालंय बघा, आता दुसऱ्या रानात शिरायला लागतंय. हां, ही बघा दुसरं रान, ती रान संपलं, आता ही रान काढाय घ्याच आणि परत मळून घ्याच. चला लागूया कामाला. बघा पूर्ण सोया, आपला सोया. ही एक 8-10 गुंठाची पट्टी ती झाली. हो का, सोयाच फक्त नाही, तणकाट पण काढायला लागतं या. ती काढत काढत आपण घेतोय सोया. आता सोया काढून झालाय, आता रचून घेतला पाहिजे म्हणजे मळायला बरं पडेल. आता 6 वाजत आले ती, आता घेऊया रचून. गोळा कराय मित्रांनो लयच अंधार झाला, अहो का दिसेना पण, पण त्यातनं पण आम्ही काही थटत नव्हतो, कारण टार्गेट घेतलं होतं पूर्ण सोया काढायचं आणि म्हटलं आता काय थटायचं नाही. बघा ढोरांसाठी वैरण पण काढायला लागते आणि त्यात माझं घामच तुम्हाला सांगत असेल कसं झालं. डोक्यावरनं भारा टाकताना एकदम पिट्टा पडत होता, तरी पण काय थटत नव्हतो आम्ही. मान कशी वाकडी झाल्या बघा, ओझं लय लागत होतं राव. आता ही आम्ही सगळा सोयाबीन गोळा करून ठेवलाय. आता म्हटलं ह्याच्यावर काहीतरी झाकायचं आणि घरला जायचं. लयच उशीर झालता, दिसत नव्हतं हो अंधारातलं. आणि ह्यो जरा राहिलेला 4-5 तरी, त्या म्हटलं सकाळी पहाटेच येऊन काढायचं. हा ह्यो बघा शेवटचा भारा. <laughs> चला चला झाकून ठेवलंय, आता सटकाय लागते. अंधार पण पडलाय आणि लईच भूक लागली राव. होय, Good morning guys. दोन रानं आपली आता पाडून झाली ती आणि आत्ता आपण तिसऱ्या रानात प्रवेश केला आहे. तर ही बघा तिसऱ्या रान आपलं सोयाचं आणि मी नाचायला लागलो कसा बघा. आहा. आणि आता हे आपल्याला सोयाबीन पाडायचा, सगळा पूर्ण काढायचा आहे आणि सगळी रानं मळून पण घ्यायची आहेत. तर तुम्हाला माहीतच आहे, आम्ही तिघं लोक आलोया, मी, मम्मी आणि पप्पा. तर बघूया चला. उन्हामुळं काम करायला नको वाटत होतं आणि बाटली बाटली सपत होती, ताणच लई लागत होती. म्हणून मी निघालो बघा पाणी आणायला आणि आलो. ऊन कसलं लागतंय बघा आणि उन्हात काही कामच होत नाही राव, तरी पण थटत नव्हतो आम्ही. विषय टॉपचा विषय बनला. चला आता पूर्ण सोया आपला काढून झाला आहे आणि तर गोळा करून ठेवायचा आहे आणि मळून पण घ्यायचा आहे. आता मशीन कधी येते बघूया, तवरच्यान थोडं जेवून घेऊया. भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, मशनीचं आगमन झालं आहे बघा आणि आता आपण मळून पण घ्यायचं आहे बघा. मशीन चालू केली आहे आणि बघा सोया मळायला लागला. अशी पाटी भरायची आणि अशी पोती पण भरल्यात बघा. सोया इथं आपल्याला चांगला झाला आहे बघा. सोया, त्या सोयासाठी लई कष्ट करायला लागते राव. बघा इथं पण तीन पोती झालाय.
मित्रांनो, हा निवांत बसून आलेला घाम नाही, तर शेतात कष्ट करून काढलेला घाम आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोती सगळी आणली ती घराकडे आणि आणून टाकल्यात बघा अशी. एकदाच त्या सोयाच्या यापातनं मुक्त झालो बघा. आधी सोया मळ्याला असा इथं आणून वतलाय बघा. तो आता उन्हात घालायचा. तवरच्या नाव पावसानं एवढं झुडपून काढलं की काय विचारू नका. तरी बरं सोया काय भिजला नाही म्हणून. पावसात गावला असता तर शेतकऱ्याच्या पोटावर पाय आला असता बघा. तर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद मित्रांनो.